भिजलो भिजलो भिजलो. साधारण हा पण असा ओके. मित्रांनो, हे बघा, आमका एक गावली, तामोशी गावली आहे. सरतो म्हणजे काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो असा ना तो असा फिशिंगचा व्हिडिओ आणि आज आम्ही चाललो तेरेखोल गोव्यातल्या ह्या ठिकाणी फिशिंग करू. तर माझ्याबरोबर असतात माझे तीघ जण फ्रेंड असतात. एक जरा पुढे असा एक वाडी आरसपाकडे, थंयसून मी एका पिकअप करतले आणि दोघ जण ऑलरेडी थांबलेले असतात, वेट करतात. तर मी तुमका थोड्याच वेळात दाखवतोय. आम्ही सगळे जेव्हा ग्रुप जातलो तेव्हा रॉड वगैरे सगळे त्यांच्याकडे आहे, फक्त बॅग माझ्याकडे असा, सामान वगैरे बॅगेत असा, फिशिंगचा जा काय सामान आहे थोडाफार. तर मित्रांनो, चला तर डायरेक्ट भेटूया आम्ही तेरेखोलमध्ये गोव्यातल्या. चला तर हे बघा, हे एक पाटचो असा आणि दोघ जण पुढे असतात, झाले चार जण. गावठी फॉरेनर, गावठी फॉरेनर. तेरेखोलाक पोचलो आम्ही. एक गाडी पुढे गेली, अजून एक आता पाटसून. तर मित्रांनो, आम्ही तेरेखोलाक पोचलो. हे बघा. तर मित्रांनो, आपल्या स्पॉटावर आम्ही पोचलो आणि त्यांच्याने आता एक पैसा वगैरे लावून घेतले. मित्रांनो, थंयसून जो जागो होतो ना तो आता हय आम्ही चेंज केलो. आता हय चाललो आणि आमच्या पुढे संदेश गेलो आणि त्यांनी एक मासो पण काढल्या ना, तर कसलो काढल्या का माहिती नाही, कारण थंयसून जो हयसर येवच्या लागता ना, ते बघा खडपा कितकी आहेत ते बघा. आता आम्ही थंय जातो आणि त्यांनी काय काढल्यान तो बघतो. खडपा बघा कसली आहेत ती, दाखवायचं मग अशी तसं दिसायला लागलं ना काय हा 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 तामोशी रे, तामोशी मध्ये. हो हो, पाणी कसला मारता ते बघा. तामोशी मध्ये काय ता डाग कसला आहे का काय रे का काय या मित्रांनो, परत काहीतरी लागला असं वाटतं, बघूया. लक बरो हा तर काय लागला आल्या.
वरता तर जोरात घेतलो. काय अरे अडकाक नाही मा. हा काहीतरी लागला. अरे वा वा, पाणी बघत लागला. तोच काढला परत, ते तोच चोरको इलो परत दुसरो. होय दुसरो इलो परत. म्हणजे काय रे घेतलं? चरतो. चरतो म्हणजे काय?
पॉवरफुल मारा एक नंबर.
संतुला म्हणता मी थंय होतोय ना, ते गावठी भरणार म्हणता मी व्हिडिओ काढले तो तिथे. बघूया काय काढल्यानंतर. माका मिस झालो जरासो व्हिडिओ. हा बघा काय काय रे
चरको.
पुढे पुढे चरको खयच्या पाण्यात सोडतो थंय थोडी वा. मित्रांनो बॅक टू बॅक दोन काढले आता आम्ही सरसरान. आणि यांका म्हणतात चरके.
5 मिनिटात, 5 मिनिटात दोन.
चरके चरके.
चरके.
मोठं चरके दोन काढले चरके. तर मित्रांनो बघा दुसरं काढलाय ना तो बॅक टू बॅक दोन काढले मोठे. सरको का सरको का काहीतरी म्हणतात का त्याच्याकडे, संतुल्याकडे माझ्याकडे का त्याच्याकडे. चला तर आमच्या ह्याच्यात ठेवले त्यांका पाणी बघू ठेवले जा तूच जा आमचं. मित्रांनो परत बॅक टू बॅक तिसरो यो. मग काय रेकॉर्ड ब्रेक करता आता. तिसरो यो. दोन गावले आत्ता जस्ट. माका वाटतं तिसरो. बारको हा ह्यो, बारको हा. हो बघा बघू शकता. हा हो बघा बॅक टू बॅक तीन काढले. पण ह्यो बारीक हा, ह्यो वेगळो आमर करतो रे. तोच तो काय रे? <laughs> तोच आहे ह्यो, त्यातच बारको आहे. <laughs> गेलो एका माहिती नाही तिसरो काढलो तो. पण ह्यो बारीक हा, बारीक आहे. मित्रांनो परत काढल्यान तो मोठा म्हणता. बघूया आता काय, आता बघूया आता काय आता बघू तर कितको मोठो हा तो. मोठो हा म्हणता, बघूया केदो मोठो हा तो बघूया. ए बारीक अरे
आता घे.
कोय मोठं नाही पण ओय! भिजलो भिजलो भिजलो. साधारण हा पण असा. ओके ओके, चल चल चल, 15 मिनिटात गावातले काय गावाचे ते काढ काढ पटाक. रोड धर, रोड धर, रोड धर, तिथं रोड धर.
विरा इल्ला मला काय इला
हा, तो चौथो काढले आता, बॅक टू बॅक चार काढले ना, ते रावण द्यायचं. तो बघा चौथो काढले ना. हे काय हैसर सोड, हैसर सोड, या पाण्यात सोड. दोन थंय सोडले मित्रांनो आणि हे दोन हैसर होते बघ, हे दोन हैसर सोडले. मित्रांनो हे बघा या चौथा काहीतरी लागला, काय तर माहिती नाही, बघूया. खै रे, हा बघा तोच तो. नाही नाही, हे ताच मरे, तोच यो ताच लागला. चौथो चौथो पाचवो, बारीक बारीक गावले, 4-5 गावले. गेलो त्या येता आता त्याकडे परत पिशवी धाडले ना त्यांनी. बघा मित्रांनो, रे पाचवं काढलं, बॅक टू बॅक काढलं ना हे.
काय नाही काय नाही म्हणा बरे.
हो मित्रांनो, त्यांनी थंय काढले, आम्ही हे काढतो बघून त्यांनी त्याका नेट दिलो, त्यांनी थंय काढले. काय काढलं? हा, हे बघा, हे वाटतं आता हिनी 5-6 वेळा काढल्या दिसता आता. काय या
आता तेच लागत राहू.
मोठो तरी लागा हो.
नाही
हा बघा येता बघा.
चप्पल धुतला मेल्या.
हो बघा इलो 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 इलो. हा
काय लागा
ते दोन ना तो काढते का?
बरे बरे ते
ये ये त्यांनी बाजार जायचो आटपले ना आता घेऊन येलो. ए घेऊन येला हैसर ठेव, ह्या पाण्यात ठेव.
टाइमपास
तसा ना हय ठेवूया ना, पाण्यात ठेवूया ना. मित्रांनो थंयचे सगळे मासे त्यांनी हय हाडले ना.
ह्याच्यात जाऊच नाही
हो
त्याच्या पिशवीत आहे ना. आणि
बचत ते ना पिशे
असे चालणार नाही अजिबात.
हा नाही ना, अरे चलता पण त्याका काय नाही मरे. शिसा घरी
घरी बांधणार गोष्टी पुन्हा बांधायला का
असं जरा जागा कमी आहे त्याका लागणार पिशेच बांधून ठेवतो का.
अडकतली रे 100%.
घरी या ना.
अरे ऑन दे हैसरच पिशी आहेत. मित्रांनो या बघा सहाव्या परत कंटिन्यू हे गुन्हेच स्वतः. काय लागला तास असताना हा तास लागला काय तो वाटतं ना बारको. हा मोठो, हा ह्यो मोठो, ह्यो मोठो. किती जरा जरा थांब रे. मित्रांनो ह्यो जो गावला जरा मोठो गावलो बाबा. सोड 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 मोठो गावलो. ए चंद्र ए मोबाईल
राव राव व्हिडिओ ऑन
म्हणत
खुश बरे आज अडे बघ.
होय ह्यो जरा मोठो. हा जरा मोठो.
काय लागला?
सेम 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 रे.
हा नाही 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 ह्यो नाही तो बांगडो कसं काहीतरी पिशवी पिशवी पाणी भरून ठेवलं. पिशवी
न्यू न्यू म्हणता न्यू करो आधी लेवर केला कर.
मित्रांनो गावलो वाटतं परत एकदा. साव वाटतं, साव कसा तो असा रे. हा हा, असा पण बारीक हा. बारीक हा तो. चल साव असतो ना रे एवढे. धोडकरे सारखेच दिसतात ते. अरे तुले हा काय ओढल्यान का काय काय माहिती बाबा. या. हा तोच तो हेने काढल्या पाठसून सोंगतो, माका माहिती नाही. मोठो हा ना. ए, परत काढल्या. संतुला माहिती नाही, संतुला मोबाईल का फोटो काढता हो बघा. एका लागला वाटतं. बघूया परत. कडे अडकली काय नाही ना काय. <laughs> तीन तीन तिघांचे एक एक डेवा टाकले बघा घरी. काढ काढ काढ. अरे सोडे सोडे.
राव राव हे बघ,
हो जाता.
मित्रांनो, गोप्रो काढला आणि बघता बघता ना आमका माहितीच नाही. हा बघा, मोठा
Blue line grouper.
Blue line grouper एका म्हणतात, ब्लू लाईन ग्रुपर. हे आम्ही गेल्या टायमा खूप काढलेले असे ब्लू लाईन ग्रुपर जे असतात ते. सोड. हा बघा, काय म्हणतात मित्रांनो, ब्लू लाईन ग्रुपर, गोबरो पण म्हणतात. खूप मोठे असतात ते. ते गावठी फॉरेनर. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे बघा, 6:30, जवळजवळ 6:30 वाजले. आणि ह्या बघा व्ह्यू बघा पाठीमागे कसलो होतो, जबरदस्त व्ह्यू हा, एकच नंबर. चला तर मित्रांनो, हे व्हिडिओ ऐसरात एंड करतोय. मासे तर आमका इतके मेळ्ळे, काळोख पण झालो हा. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून विसरा नको. Bye bye.